जांभळी नाका येथील जय अंबे मातेच्या दरबारात दांडिया रास गरबा रंगला. गुजराती, जैन, मारवाडी समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस भक्ती व कला महोत्सवाच्या सातव्या दिवशी निलेश ठक्कर प्रस्तुत गुजराती दांडिया रास गरबा रंगला. या दांडिया रास गरब्यासाठी गुजराती समाजातील नागरिकांनी मोठा सहभाग घेतला होता. या उत्सवात गुजराती, कच्छी व जैन समाजातील सामाजिक काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले. सत्कार मूर्ती दीपक नथुभाई ठक्कर, रश्मी दीपक रांभिया, हंसाबेन दिवानी, जिग्नेश नवीन वीरा, सचिन बोरीचा, दीपक गडा, पूजा चिंतन छेडा, हिम्मत सोमय्या, हसमुख कानानी, दिव्या कोठक, नरसी जीवन भूषण, शरयू धीरेन मालदे, रसिक महाराज, दिलीप गोसालिया, भरत मावानी, हेमचंद लालजी गोगरी, चेतन जैन, अॅड. कमलेश कमले, अर्जुन मनोज पुरोहित, डॉ. उदय मोदी, मांगीलाल शहा, दीपक बंबोली, मुकेश मेहता इत्यादी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी गुजराती समाजाचे वसंतभाई नागदा, प्रकाशभाई ठक्कर, महेंद्र मोता, वसंतभाई हरिया, प्रकाश जैन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी देवीच्या दर्शनासाठी युवा सेना नेते वरुण सरदेसाई, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे व कुटुंबीय, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हर हर घर में बस एक ही नाम, जय श्री राम। हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर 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 एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा।
ओ जहां.
एकूण पाचशे त्रेचाळीस पैकी इंडिया आघाडीला जो मोठा विजय या लोकसभा निवडणुकीत मिळायचा आहे, त्या संदर्भात बोलताना मी सातत्यानं बोलतोय की एन- भारताचा डीएनए लोकशाहीचा असल्यामुळे त्या एनडीए आघाडीची पाडापाड राजन विचारे, ठाण्याचे इंडिया आघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे मशालधारी उमेदवार ते सुरुवात करणार आहेत. ते त्यांच्याच विजयाने ह्या सगळ्याची नांदी होणार. या उत्सवाने मराठी माणसाची जी कलासक्तता आहे, त्याची जी उत्सव प्रियता आहे, ती गेली अनेक वर्ष सातत्याने जोपासली गेली. लोक स्वतःहून उत्साहाने येतात. हा चैत्रोत्सव एक आगळा वेगळा लोकांना एकत्र आणणारा आणि लोकांमध्ये उत्साहाची चेतना जागवणारा असा हा उत्सव आहे. गेल्या वेळेला मी आलो होतो तेव्हा मला ठाणेकर म्हणून, अं, गुणवान ठाणेकर म्हणून पारितोषिक पण त्यांनी दिलं होतं. अशा तऱ्हेच्या सत्कारची आम्हाला सवय नसताना तो सत्कार आम्हाला स्वीकारावा लागला. पण हे एकूण वातावरण एक विद्युत भारित आहे, यामुळे जगण्यातला एक वेगळा आनंद इथे आल्याने मला मिळाला. उत्सवप्रियतेच्या मी कधीच विरोधात नव्हतो, मी फाजील उत्सवप्रियतेच्या विरोधात होतो. पण जी उत्सवप्रियता एक तुम्हाला एकत्र आणते आणि तुमच्यातली चेतना जागृत करते, ती अशीच मराठी संस्कृती म्हणून जपली पाहिजे, माझं म्हणणं आहे.
समाज के मान्यवरों का जो सत्कार किया गया है, उसमें आपका भी सत्कार किया गया है, कैसा लगा?
हाँ, मेरा नाम रश्मि दीपक नाम्बिया है. मैं लास्ट पच्चीस साल से डॉक्टर बीजी छाया शारदा मंदिर में एक शिक्षिका तरीके सेवा बजा रही हूँ. अंबरनाथ और डोंबिवली में तो मेरा नाम बहुत हुआ, लेकिन मुझे गर्व है कि आनंद चैरिटेबल ट्रस्ट की तरफ से मुझे जो पुरस्कार मिला है, उसके मैं खूब बहुत आभारी हूँ. बच्चों का भविष्य के लिए मैं हरदम आगे बढ़ूंगी. समाज सेवा कार्य में भी मैं मेरा सहयोग देती हूँ और देती रहूंगी.